आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये डाळींब लिलाव. डाळींब लिलाव आळेफाटा मार्केट, आळेफाटा येथील मे साई शंभो ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव पाहणार आहोत. पाहूयात काय होते आजचे डाळिंबाचे बाजारभाव. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, शेतकऱ्यांना घर बसल्या लिलावाची माहिती समजली पाहिजे.
1200 रुपये, 1300 रुपये, 1400 रुपये, 1500 रुपये, 1600 रुपये, 1700 रुपये, 51 रुपये, 1800 रुपये, 2000 रुपये, 2100, 2200, 2300, 2400, 2500 रुपये, 2500 रुपये LG. 1000 रुपये, 1100 रुपये, 1200 रुपये, 1300, 1400 रुपये, 1500, 1600 रुपये, 1651 रुपये, 1651 रुपये LG. 1000 रुपये, 51 रुपये, 1100 रुपये, 51 रुपये, 1200 रुपये, 51 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये LG. 500, 600 रुपये, 700 रुपये, 800 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये अमोल. 600 रुपये, 51 रुपये, 700 रुपये, 51 रुपये, 800 रुपये, 800 रुपये, 810, 20, 30, 40, 850 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 900 रुपये, 911 रुपये, 21 रुपये, 21, 51 रुपये, 1000 रुपये SK. 400 रुपये, 500 रुपये, 51 रुपये, 600 रुपये, 600 रुपये, 611 रुपये, 21 रुपये, 31 रुपये, 51 रुपये, 651 रुपये LG. 2100 रुपये, 2200 रुपये, 2300 रुपये, 2400 रुपये, 2500 रुपये, 2600 रुपये, 2700 रुपये, 2800 रुपये, 2900 रुपये, 3000 रुपये, 3051 रुपये, 3100 रुपये, 3151 रुपये, 3200 रुपये, 3200 रुपये गणेश. 1500 रुपये, 1600 रुपये, 1700 रुपये, 1800 रुपये, 1900 रुपये, 2000, 2051, 2100 रुपये, 51, 2200 रुपये, 51, 2300 रुपये, 51, 2400 रुपये, 2400, 2500 रुपये, 2500 रुपये पप्पू.
1100 रुपये, 1200 रुपये, 1300 रुपये, 1400 रुपये, 51 रुपये, 1500, 10, 51, 61, 71, 1600 रुपये, 1610, 20, 30, 40, 1650, 60, 70, 75, 1700 रुपये गणेश. 700 रुपये, 800 रुपये, 900 रुपये, 1051, 1151, 1200 रुपये, 51 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये गणेश.
500.
गोळी माल 500 रुपये, 600 रुपये, 700 रुपये, 651, 61, 71, 800 रुपये, 810, 20, 30, 40, 50, 60, 70, 75, 900, 910 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 70 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये गणेश. बोला खरडा.
700.
बोला. 700 रुपये, 51 रुपये, 800 रुपये, 51 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये, 1011, 51 रुपये, 171 रुपये, 1100 रुपये, 11 खरडा आहे. 1111, 51 रुपये, 61 रुपये, 71 रुपये, 81 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये SK.
400 गेले.
300 रुपये, 400 रुपये, 51 रुपये, 500 रुपये, 510, 51 रुपये, 61 रुपये, 71 रुपये, 600 रुपये, 611, 21, 31, 41, 51, 651 रुपये, 61 रुपये, 71 रुपये, 700 रुपये, 700 रुपये SK.